गुड मॉर्निंग मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये सुद्धा. आणि आज आहे मटण करण्याचा बेत रात्रीचा. आणि आई बाबा आता चाललेत बाहेर, त्यांच्या मैत्रिणीच्या घरी चाललेत. आई आई आणि बाबा दोघं पण जेवायला जाणार आहेत दुपारी,
सौरभ सौरभ जेवायला
बोलू.
त्याच्यामुळे दुपारचं जेवण नाही आहे. सो आता आई निघाल्यात, तयारी करतायत.
<laughs>
<laughs> असू दे, असं छान दिसतंय तुम्ही.
गुड मॉर्निंग मंडळी, शुभ सकाळ.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ सकाळ सर्वांना. सो आता ते दोघं चालले जेवायला मैत्रिणीच्या घरी ना आई?
हम्म. हा, मैत्रिणीच्या घरी, संतांच्या घरी जेवणासाठी, प्रसादीसाठी निघाले.
येस, मग ते जेवण येतील आणि संध्याकाळी आम्ही करणार आहे मटण.
हं.
मटण करणार आहेत कारण आई बाबा गावावरून आलेत आणि अजून मी मटण बनवलेलं नाही आहे, त्यांना नॉनव्हेज आवडतं. सो आता मटण बनवणार आहे त्यांच्यासाठी.
हं.
तर मी लसूण साफ करते आणि मसाला काढून ठेवते आणि मग संध्याकाळी मस्त चपाती, मटण, छान असा बेत.
या.
<laughs> या
सर्वांनी लाईक करा, लाईक करा, शेअर करा,
जेवायला या.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
येस, तर चला मंडळी, मला घरातली कामं पण आवरायची आहेत. म्हणजे ते मैत्रिणीच्या घरी आधी जाणार आहे, तिथून नंतर दुसऱ्या मैत्रिणीकडे जाऊन त्यांच्याकडे जायला जेवणार आहे.
रुसलं
हम्म, बघा प्रेम, बघा प्रेम.
रुसलाय अनिकेत, अनिकेत रुसलाय,
सो आता सौरभला केलाय फोन.
का फटके द्या मग त्याला. <laughs>
सौरभ येणार आहे जेवायला, सौरभ पण येणार आहे जेवायला. सो त्याला आता फोन केलेला, मटणाची पार्टी होणार आहे, mutton party.
ओके, mutton party, mutton party.
Aniket रुसलेला आहे.
थर्टी फर्स्ट पार्टी राहिली
पप्पी द्या मग त्याला एक. <laughs>
हे
थर्टी फर्स्टची पार्टी राहिली.
अरे वा,
थर्टी फर्स्टची पार्टी आत्ता करतोय आम्ही, आज करणार थर्टी फर्स्टची पार्टी.
थर्टी फर्स्ट पार्टी.
फिश केलं मटन, कारण मम्मीला आणि पप्पांना मटन जाम आवडतो. सो मटन आणणार, जाम आवडतो मम्मी पप्पांना mutton.
हा, <laughs>
I like this.
This आमच्या आईंना इंग्लिश पण येतं, आमच्या इंग्लिश मध्ये पण बोलतात है ना.
Six and a half hours later.
मंडळी, सर्वांचा आराम करून झालेला आहे आणि आता मी बनवते मटण. सांगितल्याप्रमाणे जसं मी तुम्हाला म्हणाले की आई आज आहेत, मे बी उद्या त्या जातील छोट्या वीराकडे. सो मटणाला फोडणी देते. एवढा धूर तुम्हाला दिसतोय कारण मी धूप लावतीये. भरपूर मच्छर झाले, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कंटाळा आणलाय, आपण खातोय आणि ते आपल्याला खातायत असं झालंय आई. तर त्याच्यामुळे आता डोळ्यात धूर जायला लागलाय, तर पटापट धूप टाकते त्याच्यामध्ये. पटकन धूप टाकते आणि मस्त सगळ्या घरात फिरवते, म्हणजे मच्छर बाहेर पळतील.
आणि इकडे बघा जेवण आता माधुरी करते,
करते नाही, मी जेवण बनवलंय. सो मंडळी, मला जसं सांगितलं तसं मटण बनवलंय. मटणाचा सार आहे मस्त.
मटणाचा सार बनवलाय मस्त इकडे.
येस, चपाती बनवली आहे.
आणि
थोडस मटण टाकून आणि अंडा टाकून भात
ओ my God, इथे बिर्याणी राईस लाईक छोटासा एक प्रयत्न माधुरीचा,
प्रयत्न, पहिला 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 प्रयत्न ऑफ मटन बिर्याणी. तर थोडासा अंडा, चपाती आहे, कांदा.
मटन प्लस अंडा बिर्याणी. आणि आता माधुरी
आता मी प्लेटिंग करते.
मम्मीला झोप पण आली, झोप आली ना मम्मी?
नाही नाही, डुलका काढलाय तसा.
मी जेवून मी जेवलोय जस्ट आता, त्यामुळे मी जेवणार नाही, तिघच जेवतायत.
जावा
हो, आम्ही तिघच जेवतोय. अनिकेतला भूक नाही, अनिकेत बाहेरून खातो.
सो मी ऑफिसमधून खाऊन आले आज आणि इकडे बघा चपाती केली, सगळं केलंय जेवण.
तर चला मंडळी, आता जेवतो, थोड्या वेळाने खाली पण जाऊ वॉकला मे बी. सगळ्या गोष्टी हसते का मी एवढी सारखी हसते?
चांगलं आहे ना, मस्त.
मटन.
छान झाले खरं.
इकडे झिम्मा बघतायत.
मूवी अजून पण चालू आहे मंडळी. अनिकेत बाहेर गेला होता, तो आता जस्ट आलाय आणि आता त्या हिरोला भूक लागली आहे, आता जेवायला बसतोय. आम्ही तिघं पण जेवण बसलेलो आहे आणि आता वॉकला जाणार आहे आम्ही तिघं पण. आम्ही I mean आम्ही आम्ही चौघं पण. आणि हा बघा,
भूक लागली.
कोणत्याही वेळेला जेवायचं, कोणत्याही वेळेला काहीही करतो असा हा मुलगा आहे. एकत्र नाही जेवला, आता जेवायला बसतो. त्याचं जेवण झालं की आम्ही सगळे वॉकला जाऊ.
One hour later.
मंडळी, आईस्क्रीम पार्टी चालू आहे आमची आणि सगळ्यांनी कोर्नाटो घेतले. आणि दोन मिनिट पकड. आम्ही सगळ्यांनी कोर्नाटो घेतले. बाबा दाखवा तुमची. येस. आणि आई पुढे चालले, कोर्नाटो खात आहेत. आणि अनिकेतने फक्त राजगो राजभोग कुल्फी घेतली आहे, कॅन्डी. बाकी आम्ही तिघांनी पण ट्रायकॉनचे कॉर्नाटो घेतले. आता आईस्क्रीम खातो आणि थोडे राऊंड्स पण मारतो आणि त्यांना आम्ही घरी जाऊ. तर मंडळी, बराच लेट झालाय बघा, दीड वाजले. आम्ही गप्पा मारतोय सगळेजण मस्त भूताच्या गोष्टी इकडच्या तिकडच्या. आणि आता आली आहे झोप प्रचंड. फ्रेशन अप झाले, स्किन केअर झाले आणि आता झोपते आहे. अनिकेत अजून फ्रेश होतोय. बाबा झोपले, आई पण झोपायला पेंगायला लागल्यात आई. आता असं मंडळी, चला झोपूया, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, चॅनलवर नवीन असाल तरी सबस्क्राईब करा. So bye bye, take care, good night, Jai Maharashtra.